The amazing teaching ideas या एज्युकेशनल चॅनलवर आपले सहर्ष स्वागत.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, स्वराज्य स्थापनेचं देखणं स्वप्न पाहणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब, स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजीराजे आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांना माझा मानाचा मुजरा.
जय शिवराय, जय शिवराय.
येथे जमलेल्या तमाम प्रेमी भक्त श्रेया झांबरेचा प्रणाम. मित्रांनो, स्वराज्य उभं करणं म्हणजे काही खायचं काम नाही, रक्ताचा अभिषेक करावा लागतो. काय होतं हो महाराजांकडं? ग्रासलेली रयत आणि गाढवाचा नांगर फिरवलेली जमीन, अशा या जमिनीवर महाराजांनी स्वराज्य उभं केलं. पण मग मी म्हणाल, आजच्या या एकविसाव्या युगामध्ये आम्हाला काय गरज साडेतीनशे वर्षांपूर्वीच्या महाराजांच्या इतिहासाची, महाराजांच्या विचाराची? काय गरज आम्हाला महाराजांचे विचार समजून घेण्याची? तर मग ऐका, लाख दुखों की एक दवा है शिवचरित्र. मित्रांनो, राजांनी हा इतिहास घडवला, राजांनी हा इतिहास घडवला तो मनगटाच्या बळावर आणि रक्त सांडून. आणि कित्येक मोठमोठी जीवघेणी संकट लढायला महाराज शिकवून गेले. पण आम्ही वाचतो आणि सोडून देतो, ऐकतो आणि विसरून जातो आणि साध्या साध्या संकटांना घाबरून आत्महत्या करतो. मित्रांनो, राजांच्या आयुष्यात तर किती संकटे आली, किती संकटे आली. मित्रांनो, आपली जवळची व्यक्ती ज्यावेळी आपल्याला सोडून जाते त्यावेळी आठवा शिवराय. थोरला भाऊ संभाजी वारला, प्राणप्रिय पत्नी सई गेल्या, शहाजी राजे गेले, जिजाऊ गेल्या. त्यावेळीचे शिवराय आठवा, त्यांची स्थिती आठवा. मित्रांनो, ज्यावेळी आपले जवळचे लोक गद्दारी करतात त्यावेळी अफजल खानाला भेटलेला मंबाजी भोसले आठवा, शंकराजी पिराजी आठवा, मग तुम्हाला कळेल आपली माणसं तर काहीच नाहीत. मित्रांनो, ज्यावेळी अपयशी व्हाल त्यावेळी पुरंदरचा तह आठवा आणि ज्यावेळी यशस्वी व्हाल त्यावेळी राज्याभिषेकाचे राजे शिवाजी आठवा. आपल्या तानाजी, बाजी, मुरारबाजी यासाठी रडणारे, रयतेपुढे झुकलेले, विनम्र झालेले. मित्रांनो, राजांनी हे स्वराज्य निर्माण केलं ते अनेक असंख्य मावळ्यांच्या साथीनं, निष्ठावान मावळ्यांच्या साथीनं. मित्रांनो, याच निष्ठेपायी कोणी तोफेचा आवाज होईपर्यंत प्राण सोडत नाही, तर कोणी आपल्या पोटच्या पोराचं लग्न सोडून गड सर करायला जातो, तर कोणी मृत्यूच्या अंथरुणात झोपतो, तर कोणी मृत्यूच्या पालखीत हसत हसत बसतो. कारण निष्ठा, निष्ठा नावाचं ही निष्ठा जिथं जिवंत असते तिथं अस्मिता जिवंत असते, ही निष्ठा जिथं जिवंत असते तिथं स्वाभिमान जिवंत असतो, ही निष्ठा जिथं जिवंत असते तिथं राज्य जिवंत असतं. आणि आता हे राज्य आपल्याला जिवंत ठेवायचंय, त्यासाठी निष्ठा ठेवावी लागेल ती राजांच्या चरणाशीच. आणि मित्रांनो, जसे मावळ्यांसाठी राजे होते ना, तसेच राजांसाठी प्रत्येक मावळा लाख मोलाचा होता. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे पुरंदरचा तह. एक छोटंसं उदाहरण आहे, पण त्यातून महाराजांच्या कामगिरीचा आढावा घेता येतो. ऐका हा, सोळाशे बेचाळीस पासून स्वराज्याची घोडदौड चालू झाली. एक एक गड किल्ला स्वराज्यात येत होता.
सोळाशे पासष्ट पर्यंत स्वराज्यामध्ये पस्तीस किल्ले आणि पाच लाख होन वसुलीचा प्रदेश होता. पण सोळाशे पासष्ट साली चालू झालं ते पुरंदरचं युद्ध. या पुरंदरच्या युद्धामध्ये रयतेसाठी, मावळ्यांसाठी स्वराज्याने तह आखला. दोन पावले मागे सरले आणि तेवीस किल्ले आणि चार लाख होण्याचा प्रदेश या स्वराज्याने गमावला, शिवरायांनी गमावला. आणि याच पाठोपाठ याच पाठोपाठ शिवराय आग्र्याच्या कैदेत अडकले. आता वाटू लागलं की स्वराज्य संपलं, शिवराय संपले, काय होणार आता, काही समजेना. पण त्याच वेळी हरणार, मागे सरणार ते राजे कसले. तिथून महाराजांनी अशी गरुड झेप घेतली की सोळाशे सत्तर ते सोळाशे ऐंशी मध्ये महाराजांनी साडेतीनशे पेक्षा जास्त किल्ले जिंकले. असे हे आपले महाराज. आणि म्हणून आपल्याला गरज आहे शिवचरित्राची. साध्या साध्या संकटांना घाबरून न जाता त्यांना तोंड द्यायला शिकवतं ते शिवचरित्र. पण मित्रांनो, असे राजे असे राजे ज्या देशात जन्माला आले तो देश दीडशे वर्ष दीडशे वर्ष इंग्रजांच्या गुलामगिरीत जातोच कसा, हा प्रश्न इंग्रजांना देखील पडला होता. मित्रांनो, नेताजी म्हणाले होते नेताजी म्हणाले होते जो राजा आता देशात आहे त्या देशाला अडॉल्फ हिटलरची देखील गरज नाही. पण मित्रांनो, मला खंत वाटते, आज एवढीच खंत वाटते की जे बुरुज आज राजांच्या अस्तित्वाचा जिवंत दाखला आहेत त्या बुरुजांचं काय हो? आज आपण अरबी समुद्रातील राजांच्या स्मारकाची स्वप्ने पाहतोय, पण जे गड किल्ले जे गड किल्ले राजांच्या अस्तित्वाचा जिवंत दाखला आहेत, ज्या गड किल्ल्यावर राजे जगले, वावरले, श्वास घेतला, त्या गड किल्ल्यांचं काय हो? मित्रांनो, हे जपणं आपली जबाबदारी आहे. आणि शेवटी मी एवढंच म्हणेन, शेवटी मी देवाला एवढीच प्रार्थना करेन, देवा पुढच्या जन्मी पुढच्या जन्मी मी दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, नख झाली तर वाघ नख्या होऊ दे, आणि माणूस म्हणून जन्माला आले तर फक्त शिवभक्तच होऊ दे, नाहीतर जन्मालाच घालू नकोस, नाहीतर जन्मालाच घालू नकोस.